अधिकारी, खाते प्रमुख, पशुसंवर्धन विभागातील
मित्रांनो, मी तुम्हाला माळेगाव यात्रेतील सर्व छोटे छोटे कुत्रे दाखवणार आहे. कुत्र्याची खरेदी करायची असेल तर पर्यंत राहा.
सर्व अधिकारी, खाते प्रमुख या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत.
कुठे आहे पिल्ले? कुठे आहे तिचे मालक?
तरी सर्व गट प्रमुखांना सूचना करण्यात येते की आपण आपल्या गटाची नोंदणी पूर्ण करून देण्यात यावी.
घेतला का तुम्ही?
नाही हो, गेले.
केवढ्याला दिला?
11:30 वाजता आपल्याला निवडीची प्रक्रिया चालू करायची आहे.
10,000 10,000 गेले हो 10,000.
त्यामुळे आपापल्या गटातील नोंदणी
आता इथं किती आहेत?
हे माझ्या नराचे पिल्ले होते.
11 वाजेपर्यंत पूर्ण करून देण्यात येईल
हा, हे कुणाचे आहेत?
आता हे जे पिल्ले आहेत ना, हे माझ्या नराचे पिल्ले आहेत, सुनेगावकराचे पिल्ले आहेत.
आणि आपल्या गटातील
मी वसमत तालुका.
ते विकायचे नाहीत का?
नोंदणी पूर्ण झाल्यानंतर त्या गटातील संख्या आपण कृपया स्टेजवर कळवावी,
ते विकायचे नाहीत का? त्याचे मालक कुठं आहे? त्याचे मालक तुम्हीच आहे का?
हे काय ना बाप त्याचा.
कारण त्यानुसार आपल्याला निवड करावं लागणार आहे.
एवढे कर, उठ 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 एका मिनिट, हा हे बाप आहे, ती माय आहे.
मित्रांनो, त्या पिल्ल्याचा हा बाप आहे आणि ते माय आहे. बर बर, त्यांची काय किंमत?
100% पिल्ले घेऊन जा तुम्ही. काही किंमत सांगा सुनेगाव.
पिल्ल्याची किंमत सांगा. 18,000 एका पिल्ला. 11,000. नर असो मादी असो. आणि जोडी केवढ्याला?
मागितल्यावर हिशोब म्हणून देता येते कमी जास्त करून.
बर बर, चालत तर नाही की? नंबर सांगा पुन्हा तुमचा.
935603 6063.
हा, आमचं दैनिक पशु बाजार म्हणून युट्यूबला चॅनल आहे, त्याच्या माध्यमातून कोणी जर आलं तर व्यवस्थित किंमत करून होईल ना?
देऊ देऊ.
बरोबर. काय होईल तरी जोडीची किंमत?
सर 11,000 आपण जोडी देऊ शकता.
18 पर्यंत. काही तर कमी होते समजा, जोडी घेणाऱ्यासाठी कमी खास करून. मित्रांनो बघू शकता, जोडी जर घेतली तर खास करून कमी होतात.
सर्व गट प्रमुखांना कृपया सूचना आहे की आपल्या गटातील नोंदणी पूर्ण झाल्यानंतर आपल्या गटाचे उपगटनिहाय आकडे आपण स्टेजवर द्यायचे,
नर फक्त घ्यायचा म्हणलं तर महाग बसते, मादी घ्यायचं म्हणजे थोडं कमी होईल किंमत. ही दिले का काका किलो?
नाही दिले, 100%
कारण त्यानुसार आपल्याला फायनलची
बर, नर आहे का मादी आहे?
गरम आहे पिल्लू.
या ठिकाणी करता येणार आहे.
नर आहे का मादी आहे?
हा नर आहे, नर आहे सर.
तसे का झोपले बिमार असल्यासारखं?
ते बिमार नाही सर, ते आमच्या लेडीजने पोळ्या टाकले ते त्याच्या पुढे, ते पोळ्या टाकल्या ते मुंग्या चावल्या सर त्याला.
हा हा, बर बर
हा 100% पिलू ओरिजिनल कारवानी आणि गरम आहे सर.
आपल्या सोबत नेमलेले अंमलदार आणि होमगार्ड आहेत किंवा नाही याची खात्री करून तात्काळ कळवायचं स्टेजजवळ.
हे कांदे कांदे सर ओरिजिनल.
बर बर, ह्याची काय किंमत?
सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदार
याची त्याचे
ह्याची
ते समोर येऊन आपल्या हजेरी कळवा.
11,000 11,000 11,000.
बर बर, घ्यायला आल्यास काही कमी जास्त होईल?
त्यापासून पॉईंटला जायचं नंतर.
6,000. ठीक आहे.
चला प्रमुखांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर नोंदणी पूर्ण करून
मोठे पण विकायचे का? हे दिला 10,000ला.
दिले सर 10,000 रुपयाला.
घ्या. तज्ञ निरीक्षकांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
ओके ओके.
लवकरात लवकर आपल्याला जजिंगला सुरुवात करायची आहे.
बघ डॉक्टरला हिंगोलीला. बर बर, बघू शकता मित्रांनो, कमी कुत्रे आलेले आहेत आज, रेट पण चांगला आहे. भैया काल बी विकला आलतो का तुम्ही? काल बी विकला आलतो का ही पिल्ले? बर बर, केवढ्याला जोडी? 6,000ला जोडी.
एक एक जोडी 10,000ला द्यायची.
जोडी केवढ्याला? नर मादी घेतल्यास काही कमी जास्त होईल ना?
नाही, दोन्ही पण आपल्यापाशी माझ्या आहे संपूर्ण.
संपूर्ण माझ्याच आहे.
हां, चार माझ्या आहेत. हा.
6,000 रुपयाला. काही कमी जास्त होईल घ्यायला आल्यास?
हो, कमी करू देऊ.
नंबर सांगा तुमचा. हा, बर बर,
9975883456.
कोणत्या जातीचे आहे?
हे पॉमिनल आहे.
पॉमेरियन. मित्रांनो नंबर दिलेला आहे भैयानं. व्हाईट कलरचे चांगले पिल्ले आहेत, खरेदी करायचे असेल तर त्यांचे संपर्क साधा.
कोणते आहेत? कॉमेडियन. बर बर. केस आले नाहीत. किती महिन्याचे आहेत?
40 दिवसाचे.
हा, 40 दिवसात केस येतात का आता मोठे झाल्यास?
40 दिवसाचे. हा, मोठा येतील ना.
बर बर. ह्यांची काय किंमत?
4000 रुपये.
नराची? नर मादी काय बी घ्या.
नाही, माझ्याच आहेत.
माझ्याच आहे 4000 रुपये. बर बर. नंबर सांगा तुमचा.
8888389209.
मित्रांनो बघू शकता चांगले पिल्ले आहेत. 4000 रुपये किंमत सांगत आहेत. सगळ्या फिमेलच आहेत, जास्त मेल नाही. 4000 रुपये किंमत सांग.
मेल होते, आता इकला आपण.
मेल एक होता म्हणा, विकला म्हणा. 4000 रुपये किंमत सांगत आहेत. 40 दिवसाचे पिल्ले आहेत म्हणा. काही कमी जास्त होऊ शकते काका?
हा, होईल.
घ्यायचं असेल तर काका संपर्क साधून खरेदी करू शकता. लॅब आहे का? काय झालं ह्याला? गॅस बिस झालता का ह्याला?
नाही, लहानपणीपासून.
असं वीक कसं काय आहे? ते विकायला आणलंय का? बर बर. हे बी विकायचं? हे विकायचं का नाही? किती रुपयाला?
लाल.
4 आणि हे 6. बरं. आणि हे जर्मन शेफर्ड सिंगल कोट आहे का डबल कोट आहे?
डबल.
मेल आहे का फिमेल आहे?
फीमेल.
बरं बरं. वॅक्सिनेशन झालेलं आहे का? याचे 4000 आणि त्याचे 6. मित्रांनो बघू शकता लॅब कोणाला घ्यायचं असेल तर त्या छोट्याची किंमत जरा विकायची ती 4000 सांगितली आणि मोठ्याची 6000 रुपये सांगितली. आणि जर्मन शेफर्ड मेल आहे का फिमेल आहे? तिचे 10,000 रुपये सांगितलेले आहे. कोणाला घ्यायचं असेल तर त्या भैयाशी कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. नंबर सांगा भैया.
8464823222.
कुठून आला?
Adilabad.
कुठं आला रे?
हा, काय?
कुठं आला? तेलंगणावरून आला. मित्रांनो लांबून आले आहेत, कुणाला खरेदी करायचं असेल तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. बघू शकता मित्रांनो चांगल्या प्रकारे पिल्लेले आहेत. इथं लॅबचे पिल्ले दिसत आहेत. हे लॅबचे काय आहेत? मेल आहेत का सगळे?
लॅबमध्ये
हा, मेल केवढ्याला, फिमेल केवढ्याला?
मेल तुम्हाला 6000 बसेल, फिमेल 8000.
आणि फिमेल? आणि जोडी घेतल्यास?
हिशोबाने देऊन टाकू.
बर बर. हे पर्शियन आहे का कॅट?
हो, पर्शियन कॅट आहे.
बर बर. ह्याची काय किंमत?
पर्शियन कॅट 4-4 हजार.
4-4 हजार रुपये. आपलं दुकान आहे का?
हो, शॉप आहे बीडमध्ये, बीड स्टेडियम मध्ये शॉप आहे.
बर बर. नाव आणि नंबर सांगा तुमचा आणि शॉपचं नाव सांगा.
ऋषी खेपकर.
काय म्हणलो?
ऋषी खेपकर.
आणि नंबर सांगा.
ऋषिकेश खेपकर, पेट प्लॅनेट, बीड शहरमध्ये आपलं दुकान आहे, पेट शॉप. आणि आपला मोबाईल नंबर आहे 9270212313.
हे जर्मन शेफर्ड दिसाले दोन जम्बर.
हो, जर्मन शेफर्डचे दोन फिमेल पिल्ला आहेत.
बर बर. जर्मन शेफर्ड ह्या फिमेलची काय किंमत?
फिमेल आपण 10,000 रुपये सांगून 8,000 रुपयेपर्यंत देणार आहे.
जोडी घेतल्यास काय कमी होईल अजून?
जोडी जर घेतल्यास थोडंफार कमी करू आपण त्यातून.
बर बर. आणि ही काय डॉबरमॅनचं ती कितीला?
हे डॉबरमॅनचं पिल्लू आहे, 8,000 रुपयाचं आहे, थोडंफार कमी करून ते पण द्यायचं.
बरं. हे डबल कोट आहेत का सिंगल कोट आहेत?
आणि हे जर्मन शेफर्ड डबल कोट आहे आणि हा सिंगल बोन मध्ये डॉबरमॅनचा मेल पिल्लू आहे.
हा, जर्मन शेफर्डचे व्हिडिओ आहेत का आई वडिलाचे?
हो, सगळे पॅरेंट डिटेल भेटून जाईल.
बरं. वॅक्सिनेशन झालेलं आहे सर?
नाही, वॅक्सिनेशन एजमध्ये नाही येत ते, एज मध्ये आल्यानंतर करून घ्यावं लागेल.
हा, किती दिवसाचे आहेत आता?
सध्या ते 28 दिवसाचे पिल्ले आहेत.
28 दिवसाचे. वॅक्सिनेशन कधी करते?
वॅक्सिनेशन पिल्लू 41 दिवसापर्यंत करता येते.
45 दिवसापर्यंत, 1.5 महिन्यामध्ये.
हा, 41 दिवसाच्या पुढेच.
हा, बघू शकता मित्रांनो, चांगले पिल्ले आहेत आणि त्यांचं बीडला शॉप पण आहे. कोणाला खरेदी करायचं असेल तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. हे कोणते आहे?
लॅब्राडॉर.
लॅब्राडॉर. आणि ही पग.
बघ आहे.
बरं बरं. आणि ही पॉमेरियन.
पामोलिन.
ही विकायलाच आणले का?
नाही नाही, प्रदर्शनासाठी आणलं. विकायला होता पामोलिन आणि हे लॅब आणलेलं आहे.
आणि हे लॅबची काय किंमत?
लॅबचे 9,000 रुपये फिमेल आणि बारके 7,000 रुपये.
फिमेलच आहेत दोन्ही, काही कमी जास्त होईल घ्यायला आल्यास.
हा, दोन्ही फिमेल. होईल. हा, 5,500 रुपये मेल, 5,000 रुपये फिमेल.
आणि ह्याची जोडी घेतल्यास?
हा, 500 रुपये कमी होतील.
जोडी घेतल्यास 500 रुपये. बरं बरं. बघू शकता मित्रांनो, चांगले पिल्ले आलेले आहेत. नंबर सांगा भैया तुमचा.
9764640577, लातूर.
लातूरच्या. बरं, त्याचे कान क्रॉप केला हो का?
हा, हे युरोपियन ब्रीड आहे, इम्पोर्ट केलेला आहे.
इम्पोर्ट केलेला आहे. आता हे ब्रिडिंगला चालू आहे का?
हा, ब्रिडिंगला चालू आहे ना. चार ठिकाणी पिल्ले पडलेले आहेत.
किती रुपये घेता ब्रिडिंगला?
चार्जेसला 15,000 रुपये, कॅश हजार रुपये.
15. आणि पप्पी घ्यायचं म्हणजे करतच नाही.
कॉपी बेस करत ना आपण, दुसरं करता, साधा नाही करता.
15,000 रुपये. बरं बरं. आता हे क्रॉपिंगला कोण करते तिथे लातूरला क्रॉपिंग? का दवाखान्यात केलं तुम्ही?
डॉक्टर लोक आहेत ना.
हा हा. किती दिवस म्हणजे क्रॉपिंग केल्यास किती दिवस काळजी घ्यावं लागते भैया?
3 महिने
3 महिने.
स्टेट होण्यासाठी कानाला.
हा हा. ते
आता कानाला तर मार लागला ना, तुटून पडतोय असं.
नाजूक असते एकदम क्रॉपिंग करणं.
नाजूक नाजूक.
बघू शकता मित्रांनो, चांगले पिल्ले आहेत आपल्याकडे. ह्याचे पण पिल्ले भेटतील ऑल ब्रीड कधी पण 12 महिने का सीजनेबल?
सगळेच भेटतील, ऑल ब्रीड. कधी पण 12 महिने, कधी कधी कधी.
नंबर सांगितला तुम्ही.
हा, बोला. सांगितलं
दुकानचं पेट शॉप आहे का आपलं काय?
आहे ना.
हा, लातूर डॉग घ्या. आम्ही लातूरून आलेलो आहोत.
हा,
आमचं doctor kennel plus Latur dog house नावानं कॅनल आहे.
कुठं?
लातूरमध्ये.
पत्ता पत्ता लातूरमध्ये.
लातूरमध्ये सिकंदरपूर ॲट महात्मा गांधीनगर लातूर, ह्या दोन ठिकाणी आपलं पेट हाऊस आहे.
हा, बर.
आपल्याकडे 40 डॉग आहेत, ऑल क्वालिटीचे डॉग आहेत. जर्मन शेफर्ड, लॅब्राडॉर, रॉटविलर, डॉबरमॅन आणि पामोलिन.
स्टडची बी फॅसिलिटी अवेलेबल आहे.
हा, पूर्ण स्टड अवेलेबल आहे आपल्याकडे. चायनीज स्टड आहे, पुन्हा रिंकलचा स्टड आहे. लॅब्राडॉर मध्ये आपल्याकडे सात स्टड आहेत मोठे लॅबचे.
हा हा.
जर्मनचा एक स्टड आहे, डॉबरमॅनचे दोन स्टड आहेत, रॉटविलरचे दोन स्टड आहेत.
जर्मन शेफर्ड लॉंग कोट आहे का डबल?
हा, लॉंग कोट मध्ये स्टड अवेलेबल आहे आपल्याकडे जर्मनचा.
हा हा.
हो का, हा स्टड आहे. हो का, हा पामोलिनचा स्टड आहे हा. हो का, हा घे बघ पगला आहे.
फक्त स्टड.
इथं कुठं काय शो विनर आहेत का आपले कुत्रे?
हा, गेल्या वर्षी शोला आलेला हा. हा शो गेल्या गेल्या वर्षीच्या शो मध्ये हा पहिला आलेला आहे.
आपल्या माळेगावच्या?
हा, ह्याच माळेगावच्या.
बर.
5 लाख.
पग पॉकेट साईज आहे का?
हा, पग पॉकेट साईड पग आहे हा.
हा
हा पण गेल्या वर्षी माळेगावच्या यात्रेमध्येच पहिला आलेला आहे.
हा.
आणि हो का, हा डॉबरमॅनचा हा स्टड आहे आपला.
ह्याच्या स्टडला काय चार्ज आहे?
ह्याला का, ह्याला आपण 8,000 रुपये घेतो.
हा, कॅश.
ह्याला 5,000 रुपये घेतो.
त्याला 5, 10.
हा, ह्याला 10,000 रुपये. हा, आणि ह्याला 12,000 रुपये.
मग आता किती स्टड करणार, म्हणजे किती वेळा करून करणार?
हा दाखवा ना.
आपण एका मीटिंगला 2 स्टड करून देतो पार्टीला.
हा हा,
हा, 2 वेळेस आपण क्रॉसिंग करून फिमेल आपल्याकडे ठेवून आणि एक दिवसाचा गॅप भैया थोडा असतं का?
म्हणजे आज करायचे, एक दिवस आड करून दुसरे एक दिवस आपल्याकडे ठेवायचे. हा, एक दिवस आपल्याकडे ठेवायची फॅसिलिटी आहे का?
हो आहे ना, फॅसिलिटी आहे.
म्हणजे एक दिवस आपल्याकडे राहणार त्या 15,000 रुपयामध्येच.
हा, आपल्याकडे एक दिवस ठेवून आपण हा 15,000 मध्ये.
आज तुमच्याकडे माझी ठेवायची, उद्या तुमच्याकडे राहणार, परवा दिवशी सकाळी स्टड करून वापस.
हा, आपल्याकडे हॉस्टेलिंग फ्री आहे, हॉस्टेलिंग फ्री आहे.
हा,
दोन्ही टायमाचा डॉगला आपण जेवण वगैरे चांगल्या प्रकारे देतो, सांभाळण्याची व्यवस्था चांगली आहे, पूर्ण डॉग व्यवस्थित मेंटेन आहेत, वॅक्सिनेबल डॉग आहेत आपले. आणि आपलं काम पिल्ले घेणे आणि विक्री दोन्ही पण होतं आणि क्वालिटीमध्ये काम आहे आपलं.
आता घेताव का पिल्ले तुम्ही?
हो घेतो आपण, पिल्ले पण घेतो आणि विक्री पण करतो.
कुणाकडे जर क्वालिटीचे पिल्ले कारवान वगैरे घेताव का?
हो, सर्व ब्रीड घेतो आपण.
ओके सर, तुमचा पण नंबर सांगायचा, भयाचा घेतलेला आहे.
हो घ्या माझा नंबर घ्या, 9764640577. Pappu Waghmare, Latur dog house plus doctor kennel, या दोन नावानं कॅनल आहे.
बरं बरं मित्रांनो, ते पडल पग ह्याला ठेवा खाली.
ओम इकडे, हा इकडे ओम इकडे ते.
मित्रांनो बघू शकता नंबर एक क्वालिटीचे डॉग आहे तिथे.
हा हो का भाई, ह्याचं बी नाव घ्या.
त्याचं नाव काय?
तुम्ही घेतलं का मग? हा घ्या, ओम, ओम तुळशीदास सांग की.
ओम तुझ्या वामाले. ओम बी असते का तिथे बघायला?
हा ओम पण असतो.
ठीक आहे मित्रांनो, यांचं डॉग कॅनल आहे. सर्व आपले काय पिल्ले विकायचे असतील किंवा खरेदी करायचे असतील तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करून खरेदी किंवा विक्री करू शकता.
हो का, हे आपल्या कार्डचा एक फोटो घ्या.
Okay sir.
Thank you sir. हो का, हे कार्ड सर या, तुम्हाला आम्ही तुम्हाला ज्यावेळेस एखादी वस्तू लागेल त्यावेळेस सांगा, एकदम चीप रेट लागेल.
हो सर, ओके सर.
माझं बाईट घ्या ना.
तुम्ही थांबा, बोलायला तर बोला तयार ना हो.
नर दाखवा मला तिथे नर.
तिची काय किंमत?
14,000 रुपये.
14,000 रुपये. डबल कोट आहे.
डबल कोट मेल आहे.
मेल आहे का फिमेल आहे? मेल आहे का? मागू लागलेत का?
मागायचे 12 पर्यंत आले.
केवढ्याला? केवढ्यात राहू लागले?
2000 रुपयासाठी राहिलाय.
बरं, 14ला द्यायचा आहे.
14ला द्यायचं तट धरून
तट धरून आमच्या चॅनलच्या माध्यमातून कोणी आला तर काही कमी होईल का?
सर्व श्वान प्रेमींना विनंती आहे, आपण
होईल ना कमी.
नंबर
13,000 रुपये 27 48 47 21.
लवकरात लवकर आपली नोंदणी करून घ्यावी. 15 मिनिटाच्या आत नोंदणी संपणार आहे.
बरं, हे ग्रेहाऊंड उचला, ह्याला ठेवा.
लाल कंधारी मादी गट नोंदणी संपलेली आहे. तुम्ही असाल तर 5 मिनिटाच्या आत नोंदणी करून घ्यावी.
मेल आहे.
लाल कंधारी मादी गट
ग्रेहाऊंडचा मेल पिल्लू 7,000 रुपये प्राइस.
7,000 रुपये.
माजी वारकरी
ग्रेहाऊंडचा पण आहे.
कमी जास्त होईल की?
हा कमी जास्त होईल
कमी जास्त होईल की? बरं बरं, असं असं दाखवा की असं असं करून जरा बघू द्या सगळ्यांना. त्याच्यात काय आहे ती काय राखी?
ना. ग्रेहाऊंड हेच आहे क्वालिटी.
हीच आहे का? हीच क्वालिटी आहे आपल्याकडे.
हेच क्वालिटी.
चांगली
ग्रेहाऊंडचा मोठा मेल पण विक्री आहे.
पशुपालकांनी कृपया रिंगण जवळ गर्दी
मोठा मेल
ग्रेहाऊंडचा मेल, आता ग्रेट डेनचा मेल विक्री आहे.
करू नये. रिंगण जवळ नियम पूर्ण पाळून
विक्री आहे.
हा
तेवढं कोण घ्यायला जनावर?
सर्व श्वान गटातील गटप्रमुखांना सूचना आहे, कृपया आपण
असं एखादा हाऊस
आ
गटाची नोंदणी ताबडतोब पूर्ण करून घ्यावी.
कोणी असेल तर द्यायचं आपल्याला मेल. त्याचे 30,000 रुपये.
30,000 रुपये.
हा मागितलाय 22ला.
त्याला मागायलेत का कोणी? केवढ्याला? 22ला. सांभाळायला काय काय खायला घालतात त्याला?
त्याला खायला काय पेडिग्री चिकन
पेडिग्री काय एक अर्धे पोत <laughs>
एक नाही <laughs> अर्धा 1 किलो डेला लागतं, 1 किलो दिवसाला.
1 किलो लागतं दिवसाला.
हा दिवसाला.
आणि दुसऱ्या भाकरी किती लागतात दिवसाला?
भाकरी एक 4-5 भाकरी खाते ना दिवसाला.
5 भाकरी.
5 भाकरी खाते.
4 माणसाचे जेवण एकटं खाते.
हो आणि 2 किलो तांदळाचा भात खाते.
हा हा, मग काय मेंटेनन्स सोपा नाही त्याचा.
शोक शोक.
नाव काय तुमचं?
संकेत कीर्तन आंबेजोगाई.
आंबेजोगाई नाला. आपल्याकडे काय काय सर्व्हिस अवेलेबल आहे का?
ऑल टाईपचे ब्रीड भेटतात आपल्याकडे.
स्टड अवेलेबल आहे का?
स्टड पण अवेलेबल आहे.
बरं बरं. जर्मन शेफर्ड मध्ये काय काय कलर आहे स्टड आपल्याकडे?
एकच सिंगल कलर मध्ये, एकदम डार्क शेड मध्ये आहेत, लॉंग कोट मध्ये.
सिंगल कलर का दोन कलर आहेत? ब्लॅक आणि टॅन?
दोन ब्लॅक आणि टेन कलर मध्ये लॉंग कोट मध्ये पिल्ले आहेत, मेल आहेत, अडल्ट.
बरं बरं. त्याचे काय चार्ज आहे?
7,000 रुपये मेटिंग चार्ज.
मीटिंग.
हा.
आता ते पप्पी बेसवर करत नाही?
नाही, लोकलच्या फिमेल असल्या तर करतो मी आंबेजोगाईच्या आसपासच्या.
बरं बरं. समजा कोणी विश्वासाने आलं तर त्याचं करू शकतो का नाही?
करू शकतो ना मी.
नाहीतर समजा किंवा पैसे त्याचे ते टोकन म्हणून ठेवायचे, पुन्हा ही झाल्यास हँडलिंग काढून घेऊन त्यांचे पैसे वापस द्यायचे आणि पिल्लू घ्यायचं, असं चालतंय का?
चालतंय ना, चालतंय ना, चालतंय ना. पिल्लू पिल्लू दिल्याच्या नंतर पहिली कॅश तुमची रिटर्न भेटली जाईल.
बरं बरं. आपल्या पेट शॉपचं नाव काय आहे?
SK dog kennel.
बरं बरं. हँडलिंग चार्ज काय आपल्या इथं?
1,500 रुपये.
1,500 रुपये हँडलिंग चार्ज. पप्पी दिल्यावर 5,500 वापस द्यायचे.
हो.
7,000 जर दिले तर.
हो.
रिंग तयार करणारे कोण आहे त्यांनी लवकरात लवकर रिंग क्रमांक 1
फोटो काय वगैरे का तिथंच आहे? ते डॉग आणला नाही का?
सध्या अडल्ट डॉग आणले नाहीत.
हा हा.
नाही, मागे सर.
बर, ठीक आहे दादा, चांगलं वाटलं, चांगली माहिती दिली.
रिंग अडकून जात आहे.
पिल्ले कुठं आहेत अजून?
झालं, 14 मिनिटं झाला बघा.